नमस्कार, मी Ujjwala, food corner M H twelve मध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आपण सर्वांनी मखना खूप वेगवेगळ्या प्रकारे खाल्ला असेल किंवा लहान मुलांना देण्यासाठी अतिशय पौष्टिक असा पदार्थ आहे. पण आपण आजपास आज त्यापासून स्मूदी तयार करणार आहोत. भरपूर कॅल्शियम रिच आहे, प्रोटीन भरपूर आहे, त्याच्यात फायबर आहे, त्यामुळे सर्वांना लाभदायक असं आहे. मॅग्नेशियम असल्यामुळे हार्टही मजबूत ठेवते ते, केसांसाठी, स्किनसाठी, सर्व गोष्टींसाठी ते अतिशय उत्तम असे आहे आणि ते आपण पूर्ण जेवणाला आपल्या पर्याय ठरू शकतो. त्यात लो फॅट असल्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी हे अतिशय उपयुक्त असं स्मूदी असणार आहे. आपण त्यापासून आज मस्त अशी स्मूदी तयार करणार आहोत. चला तर मग स्मूदी बनवायची तयारी करूया आपण. इथे मी मखना घेतले, व्यवस्थित भाजून घेतलेले, मी एकदम क्रिस्पी करून घेतलेले, मंद गॅसवर तीन मिनिटं भाजलेत मी. आपण बघू शकता असे दोन्ही बोटांनी दाबले की त्याचे तुकडे होतात, याप्रमाणे ते भाजून घ्यायचे. एक ऍपल घेतले मी येथे, साल काढून बारीक चॉप करून घेतलेलं आहे. दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट आहे येथे, चार खजूर आहे, मी दहा ते पंधरा मिनिटं गरम पाण्यात भिजून घेतलेले आहेत. आणि ड्रायफ्रूट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. मी येथे काजू आणि बदामाचे तुकडे घेतलेले आहेत आणि पाणी लागणार आहे आपल्याला यासाठी. आपण पाहिजे तर डेसिकेटेड कोकोनट ऐवजी ओला नारळी घेतला तरीही याची टेस्ट फार छान लागते. आता हे जे मखना आपण भाजून घेतलेले आहेत हे आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. हे अगोदर आपण बारीक करून घेऊ, म्हणजे सर्व साहित्य टाकल्यानंतर ते आपल्याला जास्त वेळ फिरवावं लागणार नाही किंवा ते पटकन आपली स्मूदी तयार होईल. आपण बघू शकता याप्रमाणे एकदम बारीक अशी पावडर करून घेतली आहे मी इथे. आता यामध्ये हे भिजवलेले खजूर आहे. नॅचरल गोडवा असल्यामुळे आपल्याला यामध्ये साखर किंवा दुसरं काही गोडीसाठी टाकण्याची गरज नाही. ऍपल घेतलंय, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे ऍपलचे भरपूर असे गुणधर्म आहेत. डेसिकेटेड कोकोनट आहे दोन चमचे, हे सुद्धा मी यामध्ये घालून घेतलंय. आपल्याला आवडत असेल तर आपण यामध्ये दोन चमचे दही सुद्धा घालू शकतो, त्यांनीही याची टेस्ट अजून वाढते. आता थोडंसं पाणी आपण घालतोय, आपल्याला कशी त्याची कन्सिस्टन्सी पाहिजे आहे, पातळ पाहिजे असेल तर पाणी थोडं जास्त घालायचं आणि जरा दाटसर पाहिजे असेल तर आपण एक कप पाणी घातलं तरीही चालू शकेल. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यांमधून एकदम बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण एकदम बारीक अशी मस्त स्मूदी तयार केलेली आहे. फार छान टेस्ट असते याची, फार हेल्दी आहे. नक्की सर्वांनी एकदा ट्राय करा. जेवणासाठी अतिशय उत्तम असा पर्याय आहे. वजन कमी करण्यासाठी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावते ही आणि भरपूर कॅल्शियम, मॅग्नेशियम असल्यामुळे शरीराला पोषक अशी आहे. लहानांपासून तर वयोवृद्ध म्हाताऱ्यांपर्यंत सर्वांसाठी अतिशय पौष्टिक अशी आहे. सर्वांनी नक्की एकदा ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.